नमस्कार, N24 JINTUR News मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया जिंतूर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी प्रचार भाजपचे जोरात. जिंतूर तालुक्यातील इटोलीमध्ये डॉक्टर कराडे यांच्या प्रचारासाठी राज्यमंत्री तथा परभणीचे पालकमंत्री मेघना दिदी साकोरे बोर्डीकर आणि मंत्री बावनकुळे प्रचारासाठी मैदानात. इटोलीमध्ये जनतेला सरकारच्या कोणकोणत्या सुविधा देणार, काय म्हणाले मंत्री महोदय, पाहूया आपण.
पुढचे 5 वर्ष आपलं सरकार एकही रुपया वीज बिल शेतकऱ्याकडे घेणार नाही, एकही रुपया वीज बिल घेणार नाही. बंधू भगिनींनो, तुमच्याकडे जे वीज येते ना, ते आमच्या नागपूरवर येते, माझ्या गावात येते, कोराडीवर. डॉक्टर कराडे, माझं गाव कोराडी आहे, नागपूर 5 किलोमीटर होतं नागपूरपासून. देवेंद्रजी, मी, नितीनजी, आम्ही नागपूरमध्ये राहतो. 8 रुपये रेटची वीज आहे. 8 रुपये रेटची वीज परभणीमध्ये येतं, जिंतूरमध्ये येतं, इटोलीमध्ये येतं. पुढच्या 5 वर्षामध्ये मेघना दिदी विजेचे रेट 5 रुपयाने वाढवणार. म्हणजे जेव्हा आपण 2029ला मेघना दिदीला कमळाला मत मागू, तेव्हा 12 रुपये रेट राहणार आहे विजेचे. कोळशाचे रेट वाढले का विजेचे रेट वाढले? कोळशाचे रेट वाढले का विजेचे रेट वाढले? पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निर्णय घेतलाय, आता कोळशावरच्या विजेची गरज राहणार नाही, ती महाग होणार आहे. आता या सूर्यप्रकाशावर, तपत्या सूर्यावर सौर ऊर्जेची वीज तयार करून 2 रुपये 80 पैशामध्ये आता वीज तयार होणार आहे. 2 रुपये 80 पैशामध्ये वीज तयार होणार आहे. आणि पुढच्या 2029 मध्ये 12 रुपयात वीज नाही, फक्त 5 रुपये 90 पैशामध्ये आम्ही इटोलीमध्ये वीज आणू. 5 रुपये 90 पैशामध्ये, अर्ध्या पैशामध्ये वीज आणू. एक कमळाचा मत खऱ्या अर्थाने कर्जमाफीचा निर्णय आम्ही करतो, धन आणण्याचा नाही. गाडी आहे, बंगला आहे, मर्सिडीज कार आहे, उमरेजी तुमच्यावर गाडी आहे, तुमचं नाही होणार झालं पाहिजे का? गाडी, घोडा, बंगला, मर्सिडीज कार, फार्म हाऊस याचं कर्ज माफ झालं पाहिजे का? कुणाचं कर्ज माफ झालं पाहिजे? ज्या शेतकऱ्यांनी 40-40 वर्ष शेतामध्ये राबराब मेहनत केली आहे, व्याजावर सरळ व्याज चालू आहे, सरळ व्याजावर अजून व्याज चालू आहे, त्या गरीब माणसाचं कर्ज कमी होत नाही. गरीब माणूस आत्महत्येचा विचार करतो, त्या गरीब माणसाला आत्महत्याकडे जाऊ द्यायचं नाही आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस सरकार सर्व शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा निर्णय.
कुठले शेतकरी? बंगलावाले, गाडीवाले, घोड्यावाले नाही. निर्णय घेतला. आता राज्यामध्ये मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना, पांदन रस्त्याची योजना आमच्या खात्यात करणार. हे अशी नाहीये मेघना दिदी, अर्धे तुम्ही अर्धे आम्ही, रोजगार हमी, रोजगार हमी सारखी आणखी रोजगार हमी चालू राहणार आहे. पण मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजनेमध्ये मोजणी मोफत, पोलीस बंदोबस्त मोफत, पांदन रस्ते मोकळे करून त्याच्यावर नंबर टाकायचा, दोन्ही साईडला झाडं लावायचे आणि 15 लाख रुपये एका किलोमीटरला आम्ही पैसे देणार, 15 लाख रुपये एक किलोमीटर. शेतकऱ्याच्या शेताचा रस्ता जर मजबूत असेल, शेतकऱ्याच्या शेतात जर वीज असेल, शेतकऱ्याच्या शेतात जर पाणी पोहोचलं तर कधी शेतकऱ्याचा पोरगा तुम्हाला नोकरी मागायला येणार नाही. शेतकऱ्याचा पोरगा सरळ शेतामध्ये जाईल आणि या ठिकाणी आपला उत्पन्न डबलुटीने केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे या राज्यामध्ये मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना येणार आहे. मी अध्यक्ष आहे योजनेचा. डॉक्टर कराडेजी निवडून आल्याबरोबर यादी तयार करून टाका. डॉक्टर कराडे जेवढे रस्ते मागतील तेवढे रस्ते मी करून देण्याची जबाबदारी 100% जबाबदारी. निर्णय तुमची सही लागणार आहे, काळजी करू नका, तुमची सही लागणार प्रत्येक वेळी. कारण आमदार आणि पालकमंत्री सही घ्यावीच लागते. मग खरं तर अनेक निर्णय घ्यायचे आहे. या राज्यामध्ये जे जे लोक सरकारी जागेवर राहतात त्या सरकारी जागेवर राहणाऱ्या लोकांना पट्टे वाटप करणारा मंत्री मी आहे. पट्टे वाटपाचा निर्णय आम्ही घेतला. मी एक तहसीलदार सर्वांना सांगणार आहे, पुढच्या 3 महिन्यामध्ये जिंतूर तालुक्यात जेवढे लोक सरकारी जागेवर राहतात सर्वांचे पट्टे वाटप करून त्यांना घरं देण्याचा निर्णय आम्ही करतो आहे. प्रधानमंत्री मोदीजींनी 30 लाख घरं दिले, 30 लाख घर, 1 लाख घर परभणी जिल्ह्यात देणारा मेहनत आहे, 1 लाख घर. आणि त्यामुळे डॉक्टर कराडे यादी बनवा, जेवढे लोक सरकारी जागेवर राहतात त्या सर्व लोकांना पट्टे वाटप करण्याचा निर्णय मी करून देणार आहे. आणि एवढंच नाही तर त्या सर्व घरांना, त्या सर्व पट्टे वाटप झालेल्या लोकांना सिमेंट कॉन्क्रीटचं घर बांधून देण्याची जबाबदारी आमची आहे, सरकारची आहे. आणि या घराला आता तर 5 ब्रास मोफत वाळू देण्याचा निर्णय आम्ही केला. 5 ब्रास मोफत वाळू देण्याचा निर्णय केला. वाळू लागणार नाही, वाळू आम्ही देणार. घर मंजूर झालं का 5 ब्रास वाळू. नवीन घर बांधायचं असेल, प्रायव्हेट घर जरी बांधायचं असेल तर काही करायची गरज नाही. 600 रुपये रेटनी तहसीलदारकडे अर्ज करायचा, 600 रुपये ब्रासनी डायरेक्ट अर्ज करायचा, ठेकेदाराकडे जायची गरज नाही. तुम्ही 10 ब्रास मागितला तर 600 रुपये ब्रासनी घरकुलाला मोफत आहे. पण या ठिकाणी एकटोलीमध्ये जर प्रायव्हेट घर बांधायचं असेल त्यालाही वाळू देण्याचा निर्णय आम्ही केला. 600 रुपये रेटनी निर्णय केला, 600 रुपये रेटनी निर्णय.
बंधू भगिनींनो, या ठिकाणी खऱ्या अर्थाने नक्षा योजना येतात. डॉक्टर कराडे निवडून आल्यानंतर नक्षा योजनेचा अर्ज करा, स्वामित्व देण्याचा निर्णय करतोय. 15/10/2024, किती तारीख म्हटली मी? जोरात सांगा, किती तारीख? आपली जनता सांगा ना, किती तारीख म्हटली मी? लक्ष आहे का नाही तुमचं? 15/10/2024च्या पूर्वी जेवढे घर जिंतूर तालुक्यात बांधले गेले, खाजगी जागेवर बांधले गेले, तुम्ही आपलं घर बांधलं, प्लॉट बांधला, त्या सर्व घरांना, त्या घरांना स्वामित्व कायदेशीर करण्याचा निर्णय सरकारने घेतला. 15/10/2024च्या पूर्वी सर्व घरांना, ज्यांनी ज्यांनी घरं बांधले त्यांना सर्वांना कायदेशीर स्वामित्व, नक्षा, पट्टा, भूमी स्वामित्व देण्याचा निर्णय आम्ही करतोय. त्यांचा वेगळा सातबारा करून द्यायचा निर्णय आम्ही करतोय. बंधू भगिनींनो, खाजगी लोकांची घरे सुद्धा कायदेशीर करण्याचा आम्ही निर्णय करतोय. एवढंच नाही तर पुढच्या काळामध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व 124 योजना या ठिकाणी आम्ही करणार आहोत. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण करणार आहोत. डीपीसीच्या माध्यमातून जनसुविधा योजना या ठिकाणी आम्ही आणणार आहोत. नागरिक सुविधा योजना आम्ही आणणार आहोत. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती विकास योजना आम्ही आणणार आहोत. अनुसूचित जाती नवबद्ध विकासाच्या योजना आम्ही करणार आहोत. प्रधानमंत्री आवास योजनेचे घर आपण देणार आहोत. रमाई आवास योजनेचे घर आपण देणार आहोत. सबरी आवास योजना आपण करणार आहोत. संत सेवालाल महाराज बंजारा लक्ष्मण तांडा वस्ती सुधार आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि एवढं आमचे आमदार या ठिकाणी आदर्श गाव योजना या ठिकाणी घेऊन येत आहे. या ठिकाणी सर्वात महत्वाचं ग्राम विकास विभागाकडनं 25-15 योजना आपण करतो आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना आपण करतो आहे. जल जीवन मिशनला आम्ही पूर्ण करतो आहे. स्वच्छ भारत मिशनला आपण पूर्ण करतो आहे. राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका योजना आम्ही पूर्ण करतो आहे. शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून या ठिकाणी संपूर्ण योजनेला नवीकरण करण्याची योजना करतो आहे. दीनदयाळ उपाध्याय ग्राम ज्योती योजना आपण करतो आहे. राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका मिशन असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यात्रा स्थळाच्या विकासाची योजना जी मी सांगितली, म्हसोबा देवस्थानाची ती विकास योजना आपण करणार आहोत. रस्ते, पूल, पांधन रस्त्याची योजना आपण करणार आहोत. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जिल्हा परिषदच्या माध्यमातून सर्व स्मशानभूमी, रस्ते, वीज, पाणी देण्याचा आपण निर्णय करतो आहे. एवढंच नाही, डॉक्टर कराडेजी निवडून आल्यानंतर जेवढे आदिवासी, मागासवर्गीय, ओबीसी समाज आहे, जो आर्थिक दुर्बल आहे, या समाजाला आता प्रधानमंत्री सूर्यघर योजना द्यायची.
आमच्या मेघना दिदी मंत्री आहे. प्रधानमंत्री सूर्यघर योजना म्हणजे तुमच्या घरावर सूर्यघर लागणार. सूर्यघर लागल्यानंतर 30,000चं सूर्यघर सरकार 15,000 रुपये देणार आहे. मेघना दिदी आपल्या डीपीसी कडे 10,000 रुपये देतील, एक 5-1 हजार रुपये लोकांना लागतील. हे सूर्यघर लागल्यानंतर पुढचे 25 वर्ष घराचं विजेचं बिल येणार नाही, पुढचे 25 वर्ष घराचं विजेचं बिल येणार नाही. डॉक्टर कराडे निवडून आल्यानंतर यादी करा, यावर्षी 500 घरं करा, पुढच्या वर्षी 500 घरं करा, पुढच्या वर्षी 500 घरं करा. 5 वर्षामध्ये एकही गरीब माणूस उरला नाही पाहिजे. सर्वांच्या घरावर सूर्यघर लावण्याची योजना आपण तयार केली आहे. मी 124 योजना या ठिकाणी सांगू शकतो, 124 योजनांचा उच्चार करू शकतो, पण आज तेवढा वेळ नाही आहे. मी एकच वचन द्यायला आलो आहे. आपण जसं मेघना दिदीला या जिल्ह्याचं पालकमंत्री होण्याकरता प्रचंड मोठी मदत केली आहे, मेघना दिदी, यावर्षी डीपीडीसीचा साईज आम्ही वाढवणार आहे, तुमचा निधी वाढवून देणार आहे. आणि मी निधी वाढवून दिल्यानंतर मेघना दिदी, मी ज्याच्या प्रचाराला आलो त्याचा निधी जास्तीत जास्त देणार. बंधू भगिनींनो, विकासाची गाडी चार चाकाची, विकासाची गाडी किती चाकाची आहे? एक चाक पंतप्रधान मोदींच्या योजनेचा आहे, एक चाक देवेंद्र फडणवीसजींच्या योजनेचा आहे, एक चाक मोदींच्या 55 योजनेचा, एक चाक देवेंद्र फडणवीसच्या 44 योजनेचा आहे, एक चाक माननीय नितीन गडकरी साहेबांना विनंती केली आहे या भागातल्या रस्ते विकास योजनेची, तिसरं चाक माननीय गडकरी साहेबांचा. डॉक्टर कराडे जेवढे रस्ते असतील तेवढे नागपूरला येऊन करून घ्या. तिसरं चाक माननीय नितीन गडकरी साहेबांचा आणि चौथं चाक हे मेघना दिदी बोर्डीकरच्या योजनाचं आहे. चौथं चाक, चार चाकाची गाडी आहे आणि या गाडीचा ड्रायव्हर 7 तारखेला तुम्हाला निवडायचा आहे. एक चुकीचं मत सर्व योजना बर्बाद करेल. एक चुकीचं मत मेघना दिदीच्या, देवेंद्रजीच्या, नितीन गडकरीच्या, चंद्रशेखर बावनकुळेच्या सर्व योजनेचा बट्ट्याबोळ करेल. आणि एक डॉक्टर कराडेचं मत, डॉक्टर कराडेचं मत 124 योजना घेऊन आपल्या इटोलीमध्ये येईल, आपल्या जिल्हा परिषदेमध्ये येईल. मग तुम्ही सांगा, गाडीचा ड्रायव्हर कोण बनणार आहे? जोरात सांगा, कोणाला म्हणणार आहे? डॉक्टर कराडेला गाडीचा ड्रायव्हर चाबी द्या 7 तारखेला.
आणि हे विकासाची गाडी 100च्या स्पीडनं चालली पाहिजे, 100च्या स्पीडनं. या गाडीचं पेट्रोल टाकायची जबाबदारी माझी आहे, काळजी करू नका. तुम्ही चाबी द्या 7 तारखेला, तुमच्या चाबीशिवाय नाही होत गाडी. 7 तारखेला प्रचंड बहुमताने कराडेला निवडून द्या. आणि आमच्या दोन मेंबर कुठे आहे? या समोर. या सर, उमेदवार या. तुम्ही या डॉक्टर इकडे. तुम्ही नाही या बाजूला उभे राहा तुम्ही. या. या, घाबरता.
समोर जा, समोर.
नाही, पंचायत समिती मेंबर पॅसेंजर आहे गाडी. गाडी ड्रायव्हर कोण आहे? कराडे. चार चाकी योजनेचे आहे. पेट्रोल मी टाकायला आलो. बंधू भगिनींनो, तुम्ही विकासाच्या गाडीचं पेट्रोल टाका, विकासाच्या गाडीची चाबी द्या. बरं, तुम्ही लक्ष्मीपूजन केलं का? लक्ष्मीपूजा केली का दीपावलीमध्ये? मतदारसंघाच्या विकासाची गाडी कशावर येणार आहे? कमळावर येणार आहे. मी तुम्हाला वचन देतो, तुम्ही या डॉक्टर कराडे आणि आपल्या सर्व कमळाच्या चिन्हाला तिन्ही मतं, या झेडपीवर तीन मतं, तीन झेडपी आहेत, तुम्हाला त्यांनाही मतं. या ठिकाणी जो संकल्पनामा तुम्ही केला असाल, विकासाचा नामा तयार.